बदलापूर पूर्वेच्या आंबेडकर चौकातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपा, शिवसेना, मनसे, RPI यांच्यासह इतर पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी नगरसेविका वैशाली गीते आणि प्रदीप गीते यांच्या माध्यमातून या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, संभाजी शिंदे यांच्यासह केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर कपिल पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी माहिती समाजसेवक प्रदीप गीते यांनी दिली आहे.
दोन वेळा आपण मला आशीर्वाद देऊन लोकसभेमध्ये पाठवलं, आपली सेवा करण्याची संधी दिली. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा पुन्हा माझ्यावर उमेदवारी देऊन महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि म्हणून आपल्यासमोर मी आज उभा आहे आपल्याला विनंती करण्यासाठी. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपण भरभरून आशीर्वाद देऊन मला लोकसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करतो. खरं तर देशाचं वातावरण बघितल्यानंतर या देशामध्ये बहुमताने सरकार स्थापन करावं अशा प्रकारची परिस्थिती कुठल्याच पक्षाची नाही. कुठल्याही पक्षाला स्वतःच्या पक्षाला बहुमत मिळावं असं वाटत नाही किंवा त्यांची परिस्थिती नाही. या काँग्रेसने पूर्ण देशामध्ये 230 जागा लढवल्या, बहुमताला 272 जागा लागतात. समाजवादी पार्टी 37 जागा लढते, मायावती 37 जागा लढते, आपल्याकडे शिवसेना 20 जागा लढते, उद्धव साहेबांची शिवसेना, शरद पवार साहेबांची NCP 10 जागा लढते, 18 जागा काँग्रेस लढते. अशा सगळ्या पक्षांचा विचार केल्यानंतर त्यांना कोणालाच बहुमत या देशामध्ये मिळवायचं नाही आणि मिळवण्याची परिस्थिती त्यांची नाही. त्यांना फक्त आणि फक्त गोरगरिबांच्यासाठी काम करणारे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची मेजॉरिटी नाही आली पाहिजे, याच्यासाठी त्यांना काम करायचं आहे.
बाबरांनी हल्ला केला आणि त्यांनी मशीद तोडली होती.
नमस्कार, मी प्रदीप गीते व माझी मिसेस वैशाली प्रदीप गीते, वार्ड क्रमांक 34च्या नगरसेविका आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता.
आणि 1992 नंतर जेव्हा जेव्हा या मशीद, या मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी आंदोलन झाली, त्याचं पूर्णपणे काम करण्याचं श्रेय किंवा त्याचं जे क्रेडिट आहे ते त्या ठिकाणी मोदींना जातं.
भिवंडी
सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारच्या वतीने फार मोठी फाईट केल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहण्यासाठी मोदींना पंतप्रधान म्हणून या देशामध्ये यावं लागलं.
लोकसभेचे लोकप्रिय आपले उमेदवार श्री कपिलजी मोरेश्वर पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही अशी भव्यदिव्य वार्ड क्रमांक फार कमी कालावधीमध्ये त्या मंदिराचं जवळजवळ बऱ्यापैकी काम त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि प्रभू रामचंद्र, प्रभू रामलल्ला त्या ठिकाणी ते विराजमान झाले.
वतीने अशी जाहीर सभा आयोजित केली आहे आणि जास्तीत जास्त मतांनी आमचे लोकप्रिय खासदार जी कपिलजी पाटील यांना निवडून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये झालेला बदल आणि या शहरामध्ये झालेला बदल, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.